भोकरदन तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा. भोकरदन शहरातील साप्ताहिक भोकरदन वार्ता कार्यालयामध्ये आज भोकरदन तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भोकरदन तालुका अध्यक्ष दीपक सोळंके, सचिव सुरेश बनकर, ज्येष्ठ पत्रकार विजय सोनवणे, सुनील जाधव, रवींद्र देशपांडे, नानासाहेब वानखेडे, महेश देशपांडे आणि कार्याध्यक्ष सांडू नामदे यांच्यासह भोकरदन शहरातील पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.